आठवी N M M S या स्पर्धा परीक्षेस बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये itihasachi sadhane या प्रकरणावरील काही संभाव्य बहुपर्यायी प्रश्नोत्तरे स्पष्टीकरणासहित आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मुंबई बंदराचे मूळ आराखडे कोणत्या विभागाकडे आहेत? पर्याय क्रमांक एक सर्व्हे ऑफ इंडिया विभाग, पर्याय क्रमांक दोन मुंबई पोर्ट ट्रस्ट विभाग, पर्याय क्रमांक तीन राष्ट्रीय अभिलेखागार, पर्याय क्रमांक चार मुंबई अभिलेखागार. विद्यार्थी मित्रांनो, सर्व्हे ऑफ इंडिया या विभागाने भारताचे तसेच भारताच्या विविध प्रांताचे, शहराचे शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्वेक्षण करून नकाशे तयार केलेले आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार नाही. तसेच पर्याय क्रमांक तीन राष्ट्रीय अभिलेखागार आणि पर्याय क्रमांक चार मुंबई अभिलेखागार याचा या पाठामध्ये कुठेही उल्लेख झालेला नाही, त्यामुळे हे दोन्हीही पर्याय उत्तर म्हणून येणार नाही. म्हणून मुंबई बंदराचे मूळ आराखडे पर्याय क्रमांक दोन मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे आहे. प्रश्न क्रमांक दोन, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा आगळा आविष्कार कोणता? पर्याय क्रमांक एक पोवाडा, पर्याय क्रमांक दोन छायाचित्र, पर्याय क्रमांक तीन लोकगीत, पर्याय क्रमांक चार चित्रपट. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक एक पोवाडा, पर्याय क्रमांक दोन छायाचित्र, पर्याय क्रमांक तीन लोकगीत यांचा आविष्कार विसाव्या शतकाच्या पूर्वी झालेला होता. त्यामुळे हे तिन्ही पर्याय अयोग्य असून या प्रश्नाचे उत्तर आहे चित्रपट. विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके यांनी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळेच दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तीन, खालील वृत्तपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नाही? पर्याय क्रमांक एक जनता, पर्याय क्रमांक दोन समता, पर्याय क्रमांक तीन केसरी, पर्याय क्रमांक चार मूकनायक. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक एक जनता, पर्याय क्रमांक दोन समता आणि पर्याय क्रमांक चार मूकनायक हे तिन्ही वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले आहेत. त्यामुळे हे तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन केसरी.
प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्यापैकी कोणते साप्ताहिक आहे? पर्याय क्रमांक एक प्रभाकर, पर्याय क्रमांक दोन निबंधमाला, पर्याय क्रमांक तीन जनता, पर्याय क्रमांक चार प्रबुद्ध भारत. विद्यार्थी मित्रांनो, साप्ताहिक म्हणजे दर सात दिवसाला प्रसिद्ध होणारे. पर्याय क्रमांक दोन निबंधमाला, पर्याय क्रमांक तीन जनता आणि पर्याय क्रमांक चार हे साप्ताहिक नाही, त्यामुळे हे पर्याय अयोग्य आहेत. तसेच आपणास माहीत आहे की लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिलेली शतपत्रे प्रभाकर या साप्ताहिकातून प्रसिद्ध होत होती. मुंबई येथील मणिभवनला भेट दिल्यावर आपल्याला कोणत्या महान व्यक्तीच्या इतिहासाबद्दल माहिती मिळते? पर्याय क्रमांक एक स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर, पर्याय क्रमांक दोन महात्मा ज्योतिराव फुले, पर्याय क्रमांक तीन लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक चार महात्मा गांधी. विद्यार्थी मित्रांनो, अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते, त्यामुळे पर्याय क्रमांक एक अयोग्य. महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील भिडेच्या वाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन केली, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन अयोग्य. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात कारावास भोगला, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन लोकमान्य टिळक अयोग्य. मुंबई येथील मणिभवनला भेट दिल्यावर आपल्याला महात्मा गांधी यांच्या इतिहासाविषयी माहिती मिळते, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तसेच महात्मा गांधीजी यांच्याशी निगडीत असलेले सेवाग्राम आश्रम कोठे आहे याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्यावे. गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेल्या शतपत्रामधून सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले आहे? पर्याय क्रमांक एक प्रभाकर, पर्याय क्रमांक दोन निबंधमाला, पर्याय क्रमांक तीन जनता, पर्याय क्रमांक चार ज्ञानोदय. तर पहा, निबंधमाला ही विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी लिहिलेली होती, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन अयोग्य. जनता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवले होते, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन जनता अयोग्य. तसेच ज्ञानोदय हे गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिले नसल्यामुळे हाही पर्याय अयोग्य. गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांनी प्रभाकर या साप्ताहिकातून लिहिलेल्या शतपत्रामधून सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक प्रभाकर योग्य. प्रश्न क्रमांक सात, वेगळा घटक ओळखा. लोककथा, ओव्या, स्फूर्तिगीते, चित्रपट. पर्याय क्रमांक एक लोककथा, पर्याय क्रमांक दोन ओव्या.
पर्याय क्रमांक तीन स्फूर्तिगीते, पर्याय क्रमांक चार चित्रपट. तर पर्याय क्रमांक एक लोककथा, दोन ओव्या आणि तीन स्फूर्तिगीते ही इतिहासाची श्राव्य साधने असल्यामुळे त्यांचा एक गट बनतो. तर पर्याय क्रमांक चार चित्रपटे हे इतिहासाचे दृकश्राव्य साधन असल्यामुळे वेगळा घटक चित्रपट. प्रश्न क्रमांक आठ, दादासाहेब फाळके यांनी सन टिंबटिंब टिंबमध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. पर्याय क्रमांक एक सन अठराशे सत्तावन्न, पर्याय क्रमांक दोन सन एकोणीसशे तेरा, पर्याय क्रमांक तीन सन एकोणीसशे वीस, पर्याय क्रमांक चार सन एकोणीसशे सत्तावीस. सन अठराशे सत्तावन्नमध्ये सशस्त्र उठाव झाला होता, त्यामुळे पर्याय क्रमांक एक अठराशे सत्तावन्न अयोग्य. एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे वीस अयोग्य. एकोणीसशे सत्तावीसच्या एप्रिल महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले, त्यामुळे पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सत्तावीस अयोग्य. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे तेरा. दादासाहेब फाळके यांनी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. पर्याय क्रमांक एक स्मारके लिखित साधन, पर्याय क्रमांक दोन कलापथक मौखिक साधन, पर्याय क्रमांक तीन पत्रव्यवहार लिखित साधन, पर्याय क्रमांक चार छायाचित्रे दृक साधन. तर पहा, पर्याय क्रमांक दोन कलापथक मौखिक साधन आहे, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन पत्रव्यवहार लिखित साधन आहे, म्हणजे ही सुद्धा जोडी बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार छायाचित्रे दृकसाधन ही जोडीसुद्धा बरोबर आहे. तर स्मारकांचा समावेश भौतिक साधनामध्ये होतो, म्हणून स्मारके लिखित साधन ही जोडी चुकीची. प्रश्न क्रमांक दहा, गटाशी जुळणारे पद ओळखा. मूकनायक, बहिष्कृत भारत, प्रबुद्ध भारत. पर्याय क्रमांक एक निबंधमाला, पर्याय क्रमांक दोन केसरी, पर्याय क्रमांक तीन शतपत्रे, पर्याय क्रमांक चार जनता. तर पहा, मूकनायक, बहिष्कृत भारत आणि प्रबुद्ध भारत हा नेमका कशाचा गट केलाय? तर हा गट बनतोय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या वृत्तपत्रांचा.
पर्याय क्रमांक एक निबंधमाला विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी सुरू केली, त्यामुळे पर्याय क्रमांक एक अयोग्य. केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केले, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन अयोग्य. शतपत्रे गोपाळ हरी देशमुखांनी लिहिली, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन शतपत्रे. तर जनता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या शहरातील आगाखान पॅलेसमध्ये गांधी संग्रहालय आहे? पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन वर्धा, पर्याय क्रमांक तीन अंदमान, पर्याय क्रमांक चार पुणे. मुंबई येथे मणिभवन आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक मुंबई अयोग्य. वर्धा येथे सेवाग्राम आश्रम आहे, त्यामुळे वर्धा पर्याय क्रमांक दोन अयोग्य. अंदमान येथे सेल्युलर जेल आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन अंदमान अयोग्य. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पुणे. पुणे शहरातील आगाखान पॅलेसमध्ये गांधी संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक बारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? पर्याय क्रमांक एक मूकनायक, पर्याय क्रमांक दोन बहिष्कृत भारत, पर्याय क्रमांक तीन जनता, पर्याय क्रमांक चार प्रबुद्ध भारत. पर्याय क्रमांक एक मूकनायक, पर्याय क्रमांक तीन जनता व पर्याय क्रमांक चार प्रबुद्ध भारत हे अयोग्य उत्तर असून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बहिष्कृत भारत, पर्याय क्रमांक दोन. क्रमांक तेरा, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. पर्याय क्रमांक एक पोवाडे इतिहासाच्या मौखिक साधनापैकी एक साधन आहे. पर्याय क्रमांक दोन मासिक इतिहासाच्या लिखित साधनांपैकी एक साधन आहे. स्मारक इतिहासाच्या भौतिक साधनांपैकी एक साधन आहे. पर्याय क्रमांक चार दीनबंधू इतिहासाच्या दृकश्राव्य साधनापैकी एक साधन आहे. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक तीन हे विधाने योग्य आहेत. तर दीनबंधू हे वृत्तपत्र असल्यामुळे ते इतिहासाच्या लिखित साधनांपैकी एक साधन आहे. प्रश्न क्रमांक चौदा, समसंबंध ओळखा. गोपाळ हरी देशमुख शतपत्रे, तर विष्णुशास्त्री चिपळूणकर काय? पर्याय क्रमांक एक निबंधमाला, पर्याय क्रमांक दोन दीनबंधू, पर्याय क्रमांक तीन अमृत बझार, पर्याय क्रमांक चार प्रभाकर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक निबंधमाला.
समसंबंध या प्रश्न प्रकारामध्ये पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध असतो तोच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी असतो. म्हणून गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिली तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला. म्हणून पर्याय क्रमांक एक निबंधमाला. प्रश्न क्रमांक पंधरा, गटात न बसणारे पद ओळखा. पर्याय क्रमांक एक आगाखान पॅलेस, पर्याय क्रमांक दोन सेवाग्राम आश्रम, पर्याय क्रमांक तीन सेल्युलर जेल, पर्याय क्रमांक चार ज्ञानोदय. तर पहा, पर्याय क्रमांक एक आगाखान पॅलेस, पर्याय क्रमांक दोन सेवाग्राम आश्रम, पर्याय क्रमांक तीन सेल्युलर जेल या ऐतिहासिक वास्तू असून त्यांचा समावेश इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये होतो. तसेच पर्याय क्रमांक चार ज्ञानोदय हे वृत्तपत्र असल्यामुळे ते एक लिखित साधन आहे, त्यामुळे गटात न बसणारे पद ज्ञानोदय. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ ते पटकन कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.